नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे जिल्हा न्यायालयातील लिफ्ट तात्काळ दुरुस्त करा, वकील संघाचे बांधकाम विभागाला निवेदन. धुळे जिल्हा न्यायालयाच्या नव्याने उभारण्यात आलेल्या इमारतीतील दोन्ही लिफ्ट्स गेल्या अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत आहेत. या लिफ्ट्स वारंवार बिघडत असून त्यामुळे वकील, न्यायालयीन कर्मचारी, पक्षकार, महिला, ज्येष्ठ नागरिक व अपंग व्यक्तींना मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे बंद लिफ्ट त्वरित दुरुस्त करावेत, तसेच नवीन लिफ्ट बसविण्यात यावी, अशी मागणी आज धुळे जिल्हा बार असोसिएशनच्या वतीने करण्यात आलेली असून त्या संदर्भात आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता यांना निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी धुळे जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, भावना पिसोडकर, सचिव उमेश पाटील, बळीराम वाघ, सुधा जैन, दिनेश देवरे, गजानन माळी, ॲडव्होकेट विनोद सोनवणे, अर्जुन महाले, जुगनू गायकवाड, ललित महाले, तरुणा पाटील, शिवप्रिया पाटील, उमाकांत घोडराज, रवी देसरडा, अभिजित पाटील यांच्यासह वकील संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
धुळे जिल्हा न्यायालय जे म्हणजे सर्व सरकारी कार्यालयांमध्ये सगळ्यात जास्त पब्लिकचा ॲक्सेस असलेलं ठिकाण. सदर ठिकाणी तीन मजले आहेत, एकूण 12 ते 13 कोर्ट आहेत. परंतु लिफ्ट जशी बसवली सुरुवातीपासून तशी नादुरुस्त स्थितीत आहेत. अनेक वेळा लोकांवर जीव घेणे प्रसंग आले. सदर लिफ्ट अचानक बंद पडते. लहान मुलं, वयोवृद्ध, आमचे सिनियर वकील पण असतात. बऱ्याच वेळेस जीवावर बेतलं. त्या संदर्भात आम्ही अनेक पत्रव्यवहार केले, तोंडी तक्रारी केल्या, परंतु त्यानंतर देखील लिफ्टसह ज्या कोर्टातल्या इतर समस्या आहेत लोकांसाठीच आहे, हा आमचा वकिलांचा विषय नाही तर हा सामान्य जनतेचा विषय आहे. तर त्या प्रश्न सोडवण्यात आले नाही, म्हणून आम्ही शेवटी निर्णय घेतला की PWDचे अधीक्षक अभियंता यांना घेराव घालायचा आणि आपल्या आपल्या म्हणजे लोकांच्या मागण्या त्यांच्यामार्फत करून घ्यायच्या. एक जीवघेणा प्रसंग, समजा एखाद्याचा जीव जिल्हा न्यायालयाच्या लिफ्टमध्ये गेला तरी सगळ्यात दुर्दैवी बाब राहील. यासाठी आम्ही आज आमचं निवेदन दिलं, घेराव घातला, तरी त्यांनी साहेबांनी आम्हाला समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलंय. आणि समजा एक निहित वेळेत या समस्या जर सोडवल्या गेल्या नाहीत तरी आम्ही आंदोलनाचा अजून वेगळा मार्ग निवडू आणि गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात, अशा प्रकारचं कृत्य आहे तर गुन्हे पण दाखल करू, अशी आमची धुळे बार असोसिएशनची भूमिका आहे.